यानंतर पाहूयात पुढची बातमी. कोल्हापूर पुण्याच्या दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल संदर्भातली ही बातमी आहे. डॉक्टर सुश्रुत घैसास यांच्या विरोधात कारवाई होणार आहे. तसंच प्रथमदर्शनी दोन्ही अहवाल आले, सरकारचा अहवाल आला, तसंच धर्मादाय आयुक्तांचा सुद्धा अहवाल या प्रकरणी आलेला आहे आणि या अहवालामध्ये डॉक्टर सुश्रुत घैसास हे गर्भवतीच्या मृत्यू प्रकरणी, तनिषा भिसे यांच्या मृत्यू प्रकरणी दोषी आढळलेले आहेत. विश्वसनीय सूत्रांनी जय महाराष्ट्रला ही माहिती दिलेली आहे. उच्चस्तरीय समिती आणि धर्मादाय आयुक्तांनी अहवाल सादर केला या सगळ्या प्रकरणातला आणि हा अहवाल सरकारला देण्यात आलेला आहे, सरकारकडे सुपूर्द करण्यात आलेला आहे. यात दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाचे सल्लागार प्रसूती तज्ज्ञ डॉक्टर सुश्रुत घैसास हे गर्भवतीच्या मृत्यू प्रकरणी दोषी आहेत आणि त्यामुळे त्यांच्यावर कारवाई निश्चित आहे.